गेली अनेक वर्षे छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबईतील अरबी समुद्रात स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासोबत मुंबई दादर येथील इंदू मिलमध्ये सुरू असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक दर्जाच्या स्मारकाचे काम गेले वर्षभर रखडले आहे. वेगवेगळी सरकारं आली आणि गेली, मात्र हे स्मारक उभारलं गेलेलं नाही. महाराष्ट्रातल्या संघटित विश्लेषकांच्या मते निवडणुका जवळ आल्यावर आणि मराठा आरक्षणासारख्या मुद्द्यांनी जोर धरल्यावर शिवस्मारकाचा मुद्दा उसळी मारून वर येतो. अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये निवडणुका आल्या की सर्व पक्षांच्या अजेंडामध्ये अरबी समुद्रातील शिवस्मारक आणि इंदू मिल येथील बाबासाहेबांच्या स्मारकाबाबत विषयाचा आवर्जून उल्लेख करतात. मात्र सत्ता आली की याचा विसर पडतो. प्रत्यक्षात मात्र या स्मारकाबाबत कोणी ठोस भूमिका घेत नाही. त्या अनुषंगाने शिवराज्य ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल जाधवराव यांच्यासह ठाणे जिल्हाध्यक्ष समीर देसाई यांनी चक्क विधानभवनाबाहेरच आक्रमक आंदोलनात्मक पवित्रा घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. यावेळी विधानभवनाबाहेरच मोठा गोंधळ उडाल्याचे देखील दिसून आले. महाराष्ट्र अध्यक्ष अमोल जाधवराव, ठाणे जिल्हाध्यक्ष समीर देसाई यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आंदोलनामधून मागणी केली आहे ती छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची जागा बदलून लवकरात लवकर काम चालू करावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक जलद गतीने काम करून येत्या 6 डिसेंबर 2024 पर्यंत काम पूर्णत्वास घेऊन जावे अशी मागणी सरकारला करण्यात आली आहे. आमची मागणी पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही ठोस भूमिका घेऊन महाराष्ट्रभर या विषयावर आंदोलनात्मक भूमिका घेऊन जोपर्यंत शिवस्मारक आणि डॉक्टर बाबासाहेबांचे स्मारक पूर्ण होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, अशी स्पष्टोक्ती जाधवराव यांनी दिली आहे. यावेळी शिवराज्य ब्रिगेडचे कार्याध्यक्ष विजय बल्लाळ, त्यासोबत सुभाष गायकवाड, सागर भोसले, प्रतीक सपकाळ, सागर पगारे, संजीवनी उपरे, राकेश काते, प्रताप हवालदार, सुजय सावंत, सचिन वैरगाळ, ॲडव्होकेट धर्मराज जाधवराव आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. रुपयाचा खर्च त्या शिवस्मारकावरती होतो. कोर्टाचं कारण दाखवून ते अडवलं जातं. त्याच्या मागून राम मंदिर झालं, सरदार वल्लभभाई पटेलांचं स्मारक झालं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक आजही झालेलं नाही. मृगजळ देऊन ज्या पद्धतीने फसवलं जातं त्या पद्धतीने सरकार वारंवार फसवत आहे. बाबासाहेबांचं स्मारक एवढ्या वर्ष झालं पूर्ण होणार आहे, अजूनपर्यंत त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आमची मागणी आहे या सरकारला 6 डिसेंबर 2024 पर्यंत बाबासाहेबांचं स्मारक पूर्ण झालं पाहिजे, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची जागा जी अरबी समुद्रात दिलेली आहे ती बदलली गेली पाहिजे, कारण लोकांची भावनिकतेशी खेळून सरकार वारंवार याच्यावरती आपलं राजकारण करतंय, हे आपण कित्येकदा पाहिलेलं आहे. 2014ला मोदी सरकारने देखील याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करून करोडो रुपयाचा खर्च केला, तरी देखील स्मारकाचं आजही काम कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण झालेलं नाही अथवा तिथे कुठल्याही पद्धतीचा हालचाल होताना आपल्याला दिसत नाही. आज राज्याचं शेवटचं बजेट झालं, आर्थिक बजेट झालं, आता अधिवेशन चालू आहे, याच्यावरती एकही मंत्री बोलला गेलेला नाहीये. आम्हाला त्यांच्यापर्यंत आमच्या भावना पोहोचवून दिल्या जात नाहीत. ज्या ज्यावेळी आम्ही आंदोलनाचा इशारा दिला त्या त्यावेळी आम्हाला आझाद मैदानामध्ये आंदोलनाला बसू दिलेलं नाहीये. अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. मोदी सरकारनं छत्रपतींचा आशीर्वाद घेतला आणि नंतर त्याच छत्रपतींचा विसर यांना जाणीवपूर्वक पाडला जातो, जाणीवपूर्वक पडतो आणि तरी देखील छत्रपतींचं नाव घेऊन कायम हे राजकारण करतायत. परंतु या सरकारला आम्ही आज इशारा देतोय, सरकारने एक लक्षात घ्यावं, छत्रपती ही आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मितेसाठी आम्ही हा लढा देणारच, आम्ही कुठेही थांबणार नाही. कारण ही आज खऱ्या अर्थानं फक्त सुरुवात आहे. सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी, जर तुम्ही याच्यावरती ठोस पावलं उचलली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू आणि एक लोकव्यापी आंदोलन, लोकव्यापी चळवळ याच मुंबई नगरीमधून आम्ही उभी करू. हे आमची आश्वासन, ग्वाही आम्ही सरकारला देतोय.